नमस्कार, शुभदा विद्यालय यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची बोर्ड प्रश्नपत्रिका सोडवणार आहोत. 1 मार्च 2025 रोजी आपला जो काही इंग्लिशचा पेपर होणार आहे त्या पेपरसाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला अतिशय उपयोगी ठरणारी आहे. म्हणून सर्व विद्यार्थ्यांनी ही क्वेश्चन पेपर व्यवस्थित सोडवा आणि पेपरला सामोरे जा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशनसुद्धा आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. यानंतर होणाऱ्या बोर्ड प्रश्नपत्रिकेच्या आन्सर कीसुद्धा आपल्याला सहज उपलब्ध होतील, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असेल. असा असेल आपला हा उद्याचा इंग्लिशचा पेपर. सेक्शन 1 लँग्वेज स्टडीसाठी असणारे सर्व प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी दिलेली आहेत. आपण काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. असेच प्रश्न आपल्याला 1 तारखेच्या पेपरमध्ये विचारले जाणार आहेत. बी भाग, सेक्शन सेकंड 20 मार्कांसाठी, त्यात क्वेश्चन 2चा ए भाग 10 गुणांसाठी असणार आहे आणि त्यात आपल्याला एक पॅरेग्राफ दिला जाणार आहे यासारखा आणि त्यावर आधारित काही कृती आपल्याला सोडवायच्या आहेत. पॅरेग्राफचं धावतं वाचन करायचं आहे आणि त्यावरच्या या कृती लक्षात ठेवायच्या आहेत. चुकी बरोबरसाठी 2 गुणांसाठी आपल्याला 4 विधानं दिली जातील. ही चारही विधानं आपण या पॅरेग्राफमध्ये शोधायची आहेत. जशीच्या तशी मिळाली तर ती बरोबर आहेत आणि जर काही बदल असेल तर ती चुकीची आहेत. A3मध्ये जोड्या लावायच्या आहेत.
असे दोन वाक्य असणार आहेत. बी भाग 10 मार्कांसाठी पॅसेज दिला आहे, त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. बघा हा पॅसेज आणि त्यावर ह्या रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, अर्धवाक्य दिलेली आहेत, ती वाक्य आपण या ठिकाणी शोधायची आहेत आणि त्यापुढे अशा पद्धतीने उत्तर हे लिहायचं आहे. Section 3, question number 3, poetry विभाग, एक कविता दिलेली, त्या कवितेवरचा प्रश्न या पद्धतीने सोडवायचा आहे. कविता दिली आणि त्यावर आधारित त्या कवितेचं टायटल, पोएट्रीचं नेम, मध्यवर्ती कल्पना, सेंटर आयडिया लिहायची. त्यानंतर चौथा विभाग, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा एक पॅसेज या ठिकाणी दिलेला आहे आणि त्याची उत्तरं या पद्धतीने लिहायची आहेत. बघा या ठिकाणी पण फिलिंग the blank दिलेले, ती वाक्य शोधायची आणि त्या ठिकाणची त्या गाळलेल्या जागा आपण या ठिकाणी लिहायच्या आहेत. विरुद्धार्थी शब्द, लेटर रायटिंग सेक्शन 5मध्ये असणार आहे. बघा या लेटरचे नमुने, यातलं एक लेटर आपल्याला नक्की येईल. बघा, ही सर्व माहिती वाचायची आहे आणि त्यावर आधारित पत्र आपल्याला लिहायचे आहे. इन्फॉर्मेशन ट्रान्सफर, सेंटेन्स वाचायचे आणि त्यावर आधारित उत्तर लिहायचे या पद्धतीने. क्वेश्चन नंबर 7, मराठीत अर्थ लिहायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, 1 मार्च रोजी आपला असाच पेपर असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर होणाऱ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.